काय म्हणता मग जावाई? हा, वावरातले कामं गिमं बरे चालू आहे का तुमचेवाले? काय पेरलं यावेळेस? काय लावलं मग वावरात?
काही नाही बा, बरं आहे वावरातलं. पहिले थोडं कमी होतं वावर, आता वाढलं ना, आता घेतलं ना. आता मागच्या वर्षी 3 एकर वावर घेतलं, 3.5 एकर. बाबाच्या हातचं होतं. तर आता एकटाच हाव मी, करा लागते. पोरगं काही हातभार लावते, मी करतो. चालू आहे आपलं धिके धिके. तुमचं काय चालू आहे?
बरं आहे आपलं बी, आपलंही बरोबर आहे. म्हटलं निर्मला बाईले घेऊन जा, बाईले लय दिवस झाले, माझ्या पोरीले नेलं नाही. हा, तर चला म्हटलं, कशा आहे पोट्ट्या पाहून यावं म्हटलं. बबिता इथंच आहे वाटते, या गावात आली वाटते नाही बबिता?
हो काका, आणलं तिले इकडंच. बोलू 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 तिच्या नवऱ्याले कामच करी नाही ना तिकडं, आयतच खाय. म्हणून मग चला बा म्हटलं, इकडंच आपल्याच शेजारी आणावं म्हटलं. थोडासा बरा तरी वागन हाय की म्हणा बरं, थोडासा टेढा आहे, बाकी काही नाही, हेकड दिमाकाचा नाही तर हाय गे बरा, एवढाही काही हे नाही, चालू आहे तिचं आता आपलं.
नाही नाही, बरं केलं, बरं केलं, त्या गावात आणलं तिले राहते बबिताले. तो लहान जवाई थोडासा आहेच तसा, मला माहित आहे ना, लग्नातच कमी तमाशा केलता का त्यानं? हा, पण आता लोक तोंडावर हे करा म्हणून मग जाऊ दे बा आता. हा, जाऊ दे, बरं आहे ना आता?
हो, बरं आहे ना. तुम्ही काहून अंगा गिंगात मस्त झाले पण काका तुम्ही आता. हा, मस्त मानलं वाटते तुम्हाला, नाही? मस्त दिसून राहिले. आ, अंगा गिंगात पहिले बारीकच होते, आता चांगले दिसून राहिले. काकू गिकू कशा आहे?
बरं आहे बाई, बरं आहे, काकू बरं आहे, मी बरा हो, त्या भाऊ रमेश ते बी बरं आहे. आता लग्न गिग्न झालं तेव्हापासून तुम्ही आल्याच नाही ना. हा, आता किती वर्ष झाली? 13 वर्ष झाली, तुम्ही आल्याच नाही. चला बा म्हटलं, मीच जाऊन याव.
<laughs> काकाजी, तुम्ही बोलावलंच तर नाही जी आम्हाले. लग्नात बोलावलं अन बस. आता वेळही कुठं आहे जी, नातू पंताचं झाल्यावर कुठं येणं होते जी. हा, तुम्ही नाही बोलवत, आम्ही नाही येत. बरं झालं तुम्हीच आले तर. येतो मी, थोडंसं रोशनीले सांगतो काय काय बनवायचं. नागपंचमी आहे का नाही? हे चालले वावरात, जा जा नाही याच्यासोबत, पूजापाती करा लागन का नाही वावरात, थोडंसं नारळ मारळ फोडा लागन, लाया गिया. तर तिले बांधायला लावतो थोडंसं थैलीत. हा, तिले सांगतो रोशनीले. बसा तुम्ही जवायासोबत.
सुनबाई कुठची होय का तू आली? हे मला सुनबाई कुठची होय, कोणत्या गावची होय हो सुनबाई?
<laughs> आता काय सांगू बाई काकाले, कोणत्या गावची होय ना कोणत्या गावची नाही तर. आजी काका, <laughs> माई सून याच गावची होय. ते ना आपापल्या मनानच केलं. हा, याच गावची होय, माई नाही याच गावची होय आणि ते पोरगी याच गावची होय बाप्पा. आणि माय पोरी नाही याच गावात केलं. तुम्हाला पत्रिका द्यायचं कामच नाही पडलं, कारण की ये ना आपापल्या मतानच केलं का नाही. लायन्या पोरानं मायाल्या सूरजनं आपल्या वेळेवरच झालं. हा, काही जास्त जवळजवळचे पाहुणे जास्त काही बोलावले नाही मीनं, असं गावातच केलं थोडंसं. आणि माई मोठी पोरगी ज्योती, ते तर तिच्या मतानं गेली तर गेली ना, आत्ता आली ते 4-5 वर्षाच्या बाद इकडं. आता आहे ते पोटोशी आहे तिले, हाय चालू सहावा महिना.
अरे तिच्या बहीण माय बिन आजकाल हेच निघालं हो बाई. हा, माय बापाने विचारत नाही, पुसत नाही, काही नाही. आवडलं का बस झालं, उठूनच पळायचं काम. आवडलं का बस झालं, उठूनच पळायचं काम. हा, आता त्या भावानं नाही केलं म्हणा, त्या भावानं गिवानं नाही केलं, आमच्याच पसंतीनं केलं. सून बरी आहे ते बिचारी, पदर नाही खाली पडत तिचावाला. हा, चांगली सून भेटली मला, मस्त सून आहे बाई. तुझी वहिनी मस्त आहे.
हो का? <laughs> चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, चांगलं आहे.
तर म्हटलं चाल तुला वहिनी पाहिले, बबिताले घे, तू ये, चाल बरं. तुला तुम्हाला दोघांना घ्यायला चालू आता. राखी आहे का नाही? येताय नाही तुम्ही दोघी जणी, राखी नाही बांधत. हा, रमेशले तर रमेश म्हणे चाल म्हटलं, मग मीच जाऊन पाहतो म्हटलं. आता ह्या तर पोरी येतच नाही, चला म्हटलं आपणच जाऊन पाव.
काय होते जी काका ये ना. आ बबिताच्या घरी जा लागन, विचारा लागन. आ काय म्हणते काय नाही तर. माय काका कधी येत नाही हा न काही नाही. आता कसा आला हा वाला? माय तर डोकंच फिरल्यासारखं झालं बाई. हा असा कसा पदरला हा इकडं, याले इकडला रस्ता कसा काय दिसला? माय माय बाप मेले. हा एका शब्दानं कोणी विचारत नाही मले, काका असून सक्का मले तर नाही नाही, पण त्या बबिताले नाही. अरे रोशनी कुठं गेली रे? तिले म्हटलं दूध गीत टाक म्हटलं डब्यात, लाया गिया लाया गिया आणला का नाही आणला? आ हो रे, तू आणून दिला का नाही तिले?
दिलं ना बाई, आणून दिलं ना. दूध नाही भेटलं तिले आज, जिकडं तिकडं पूजासाठी तर दूध नाही भेटलं, तर ती तिची माय म्हणे कुठून तरी आणलं म्हणे, तर ते आणायला गेली तिच्या मायच्या घरून दूध आणि स्माइलीले घेऊन गेली. येते येते देते बांधून, झालं सगळं. लाया गिया बांधलेला आहे सगळं, नारळ गिरळ टाकलेलं आहे थैल्यात, फक्त दूधच डब्यात टाकायचं आहे. बाबाला देते बांधून, थांब. अहो आई, हे तुझे काका होय ना व? हा.
हो ना, माया काकाच होय तो. काहून रे, काय झालं?
नाही, काही झालं नाही. अंदा मंदात कशा आले बा म्हटलं ते काका. आ आजी ना आपाजी मेले तर तेव्हापासून तर तुम्हाला कोणत्याच बहिणीला नेलं नाही दोघीले बी. हा आणि आता लगेच नाही आलेच. हा मला समजलं नाही ना या काकाचं गेसिंग का होय तर. हा कायच्यासाठी आले ना कायच्यासाठी नाही तर. हा आणि ते मामाचं लग्न झालं, रमेश मामाचं, तर ज्या दिवशी लग्नाला गेलो आपण त्याच्यात लगेच संध्याकाळी वापस आलं तर राय नाही म्हटलं आपल्याला एका शब्दानं. हा राय म्हणाले पुतणी होय तर काही का काही. हा आणि आता कसा काय आला इकडं भटकला त्या काका?
माय डोकं फिरलं बाप्पा. सूरज तू येस काय, माय डोकं फिरलं. मग कसा आला का म्हटलं ह्यो माया काका. अरे एका शब्दानं विचारलं नाही. आ एवढी आठवण येते माया गावची, माहेरची मले. आ पण असं नाही म्हणत का चालू हो बाई, का कधी फोन नाही करत. हा काकाच्याच घरी जरी नेलं न 2 दिवस राहतो म्हटलं ना, तर बंद गावातल्या बाया खुया, आ माया मैत्रिणा जुन्या पुराण्या, आ किती आठवण येते बाई मले. आ ते गाव किती आठवण येते. आता 13 वर्ष झाले. आ त्या रमेशच्या लग्नाला गेलो तेव्हापासून तर गेलो नाही. आता कोणी न्यालेच येत नाही बाई. आणि तिथं कोणी राहिलंच नाही आपलं. सक्का भावात आणि चुलत भावात फरकच पडते ना रे, किती काही नाही म्हटलं तरी. आ सख्या भावाले भांडू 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 आपण म्हणतो, हक्कानं जातो. आ माय बापाचं घर राहते आपलं, तर इथं कुठं जातं बापा?
मला आठवण येते, ते बबिता तर मोठी त्या दिवशी लढत होती रे. हा, काय माहिती काका कसे आले तर. काही नाही काही स्वार्थच असन, असा तर हाय नाही काका. हा, स्वार्थच आहे तो. माझ्या बापात लय चांगला होता, मग घरही देत त्याच्या नावीस लिहून. हा, जाऊ दे दादा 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 करी हो माय काका बाबाले. हा, आणि घर नावी देऊन दिलं आणि स्वतः लागेच दुसरं बांधलं आमचं वालं आणि हे घर नावी देऊन दिलं बाई त्याले काकाले. हा, आता काय आला ना काय नाही तर काही समजून नाही राहिलं. न्याले एवढ्या अंगवणीनं तर आलाच नसन. हा, काहीतरी असन त्याचं काकाचं.
मला तसंच वाटते आई, मला तसंच वाटते. नाही तर ते तुही काकू हा कमी आहे तोंडाले वरपते निसती.
अरे लय तुफान आहे ते, तुफान राहिले तिच्याच्या नसता आम्ही जात नाही. ह्यो काका तरी थोडासा बरा आहे. हा, पण कायचा तोही स्वार्थीच आहे. कोणी कोणाचं नसते रे बाबू. माय बाप गेल्यावर कोण कोणाचं असते रे बाबू? मग माय तर भरोसा सुटून गेला बाप्पा आता ह्या नातेवाईकातून. इकडून तिकडून एक काका होता तर तोही बी आता विचारत नाही न फिचारत नाही. हा, काय माहित त्याचं, त्याला माहित कसा काय घ्यायला आला तर. जातो तरी का रे मी? येतो बबिताच्या घरून, काय म्हणते बबिता तर पाहून विचारून. तिला सांगा लागन ना काका आला बा म्हणून. बिचारी त्या दिवशी लय लढे रे, बरोबर आहे ना रे, येतेच ना लढ. आ, तिनं तरी लढून दाखवलं, मी कोणाला लढू सांग बरं. आ सूरज, लय गावाची आठवण येते रे माहेरची मायवाल्या. तर काय करतं? चल तू का नाही त्या रोशनीले पहिले का नाही डबा बांधायला लाव, ते पूजाचं सामान दे म्हणा बाबाजवळ, आणि बाबा जातेच वावरात पूजा करायले. हा, तू पाठवून दे काय, मी येतो बबिताच्या घरून सांगून. ते म्हणून मला सांगितलंय नाही म्हणून ती बाईनं म्हणून. चल मी तिच्या घरून येतो. हा.
हो, मी ते पूजेचं सामान घेऊन मीच देतो स्वतः. थैल्यात टाकलेलंच आहे सर्व, फक्त दूधच आणायचं राहिलं. तिच्या मायच्या घरी आहे म्हणते तर जाय म्हणलं, मग घेऊन ये.
बरं बरं, ठीक आहे. माय वहिनी, काय झालं जी? अंगावर घेऊन झोपले आहे तुम्ही, काय झालं जी बाप्पा? वहिनी, आ वहिनी.
श्वेताताई होय का? अजी थंडी लागून तापच आला जी मला काहून तर. हा, हातच आला थोड्या वेळानं. मला उठूशा वाटून नाही राहिलं जी. हा श्वेताताई, कसं करावं तर? आईले वाटन का मी नाटकच करत आहे, पण नाटकं नाही जी. तुम्ही हात लावून पा का नाही मले श्वेताताई, लयच असं सणसणल्यासारखं झालं जी. आ, आई म्हणते आंघोळ करा आणि पूजा आहे आज, नागपंचमी आहे, कसं करा? आंघोळ जर केली मी अशा याच्यात तर बस झालं, अजून मला थंडी लागून मग जास्तच येईल. पहिलेच कसं तरी लागून राहिलं मले.
माय हो ना, ताप गीप तर आहे जी तुम्हाला, एवढा बी नाही आहे खूप काही सनसन गिनसन नाही वाटून राहिलात वहिनी. हाय, थोडं कोमट अंग आहे तुमचं वाला हाय गे, पण खूप काही नाही आहे जशा तुम्ही सांगून राहिल्या तशा.
नाही जी, खरंच मला लय कसं तरी लागून राहिलं जी. हा श्वेताताई, आता आईचं कसं करावं? आई येणारच आता मला उठवाले, म्हणूनच त्या मला उठव उठव राणे, आ आणि दोन चार शब्द बोलू नाही देत नाही जी. तुम्हाला वाटत असन कोमट, पण मला अंदरून नाही का असं लय भडकल्यासारखं वाटून राहिलं जी. मायवाल्या शरीरात पूर्ण गरम गरम लागून राहिलं. मला वाटते का मी दवाखान्यातच जाव खरं.
थांबा, थोडंसं दादाला आवाज देतो. दादा, आय दादा, सागर दादा, इकडे ये रे.
काय झालं सीता, काय ओरडून राहिली एवढी, काय झालं? हा?
नाही नाही, वहिनीले लय ताप आला म्हणते. मी पाहिलं तर एवढा काही ताप नाही आहे, कोमट अंग आहे. पण पाय बरं, तू पाहून घे एक वेळा. मायवाला अंग गरम असन म्हणून तसं लागत असन. तू पाय बरं वहिनीचा. वहिनीले म्हणते लय सनसन लागते म्हणते, नेते इले दवाखान्यात पहिले. आ अशा याच्यात ताप ये नाही बरोबर नाही बरं. निंबोनीवर फिकन गिकन द्यायचं आणि थंडी लागून ताप येऊन राहिला म्हणते, बरं नाही आहे ताप येणं. जाय बरं, पाय बरं आणि घेऊन जाय दवाखान्यात त्याईले.
नाही, एवढा तर ताप नाही आहे हो, खूप काही ताप नाही आहे राणे. थोडस कोमट अंग वाटते हो, मला बी कोमटच वाटून राहिलं. तुला कसं वाटून राहिलं हो राणे, बरं नाही वाटून राहिलं का?
नाही जी सागरजी, बरंच नाही वाटून राहिलं मला, कसं तरी लागून राहिलं सागरजी. थंडी लागून ताप येऊन राहिला मला निसता. आ अंग गरम गरम लागून राहिलं मायवालं. तुम्हाला कोमट वाटून राहिलं म्हणता दोघाले बी, पण मला नाही असं सनसन सनसनल्यासारखं लागून राहिलं. कसं करावं आता? आ तुम्ही म्हणत असाल तर करतो बा आंघोळ.
नाही नाही, काही गरज नाही आंघोळ गिंगोड करायची. दवाखान्यात घेऊन जा रे तिले. आगाऊ का आंघोळ करशील आणि मग कशानं काय झालं म्हणजे मग आमचाच बोंबलशील, आमच्या नावावर खापड फोडशील आज जाऊ. हा इले तर बस सणवार पाहूनच येते बापा सारे बिमाऱ्या. सणवार पाहून आले लगेच सकाळी झाली ना अंगच गरम झालं तिचं नागपंचमीच्या दिवशी.
आई शांत बस ना हो तू. हा शांत बस ना. आता काय ते जाणून बुजून करत असेल काय? हा तिला वाटत असेल तसं म्हणून म्हणून राहिली ना ते.
पाहिलं ना तिथं आता सांग. आ तूच तर म्हणून राहिलं कोमट आहे म्हणून. आ जास्त नाही आहे म्हणून गरम, लगेच तिला थंडी लागून राहिली आणि लगेच सारच होऊन राहिलं तिला, फन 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 होऊन राहिलं तिचं वाला. चल बाई, चल बरं शेता, आपले कामं पडले आहे तिकडं. आज नागपंचमी आहे एक तर पहिले सणासुदीचा दिवस आहे, कुठे यायच्या मागं लागतं दोघा नवरा बायकोच्या. चल बाई, कामं करून घेऊ ते संध्या तिकडे भांडे घासून राहिली. चल बरं पटापट पूजा करून त्या बाप. चल बरं लवकर, चल बाई, जाऊ दे ते पाच बसन त्याचं ते. दादा, वहिनीला घेऊन जाय दवाखान्यात, वहिनीला घेऊन जाय. कशाला काय लय जास्त गिस्त झालं म्हणजे अजून घेऊन जाय. अशा ह्याच्यात बरोबर नसते. तिसरा महिना चालू आहे वाटते ना, घेऊन जाय मग.
बरं तयारी, चाल बरं दवाखान्यात चाल. दवाखान्यात दाखवून देऊ काय झालं आणि काय नाही. तर लय जास्त वाटून राहिलं का तुले? हा चल, साडी माडी घाल, काय घालायचं आहे तुले तर. चाल मग लवकर दवाखान्यात.
थोड्या वेळानं गेलं तर नाही चालन का? माझ्याकडून उठणं नाही होऊन राहिलं जी सागरजी, खूपच कसं तरी लागून राहिलं. मी येतो ना 15-20 मिनटानं. आ थोडंसं मला कसं तरी लागून राहिलं, थोडा आराम करू दे ना, मग जाऊ ना दवाखान्यात. हो जी सागरजी, थोडंसं 15-20 मिनटं नाही थांबत का?
हा, ठीक आहे ठीक आहे, मी आंघोळ गिंघोळ करून घेतो, पूजा करन तर बाबा मग तिथं बसा लागेल ना थोडंसं मला. आता तयारी कर मग तू, तर काय तयारी करतो, आराम करतो कर, अर्ध्या पाऊण घंट्यात कर मग.
हो हो, चालन चालन. बरं झालं, नुसतं सारखं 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 मला कामच करावं लागते. आ असं नाही आता किती करावं लागलं असतं. वहिनी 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 हे करा, वहिनी ते करा, वहिनी ते करा. आ सारं करते. इथं प्रेग्नेंट असूनही बी माई कोणी कदर करत नाही. नवरा तर नाहीच करत करत, सासू तर बस. आ आणि ह्या दोघी जणी करत नाही. वहिनी असं करा, निसते ऑर्डर सोडते, निसते ऑर्डर सोडते माया मागं. आ आज तर सणच आहे की कमी करा लागलं असतं मला. जाऊ दे, बरं झालं मी नाटक केलं तर नुसतं तेच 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 जाय करत बसन आता.
बहिणी, आंघोळ गिंघोळ नका करू, पण नाही का थोडंसं पूजेत बसान का? हा, पूजेत बसणं होईन का? का नाही होणार तुमचं?
दवाखान्यात जातो म्हणलं मी तुमच्या भावासोबत. दवाखान्यात जातो ना, यायची पूजा होऊ देतो ना, मग दवाखान्यात जातो. आंघोळ नाही केली ना कसं बसू मग पूजेत? आंघोळ करा लागन मग मले, मग अजून ताप येईन ना जी श्वेताताई.
पोटागिटात तर नाही दुखत आहे ना तुमचं वाला? पोटगीट तर चांगलंच आहे ना? का काही पोटाला जाणवते की नव्हते का?
नाही नाही, पोटागिटात नाही दुखत आहे, फक्त गरम गरम वाटून राहिलं थोडं, जास्तच गरम वाटत आहे, पोटागिटात नाही दुखून राहिलं.
मला तर काही एवढंही काही गरम नाही वाटलं यायचं अंग. खूपच गरम आहे म्हणते आवाल्या. दादाही म्हणे एवढं काही गरम नाही वाटत म्हणे. आई म्हणते ते खरंच आहे का गड्या, नाटकं करते का गड्या वहिनी? हा हा, खरंच मग वाटत असं ना आईले आपण बोलणार आहे बोलणार आहे म्हणून लक्ष नाही घेत आईचं, पण असं नाही बी आईचं खरं. एवढंही काही कोमट नाही, एवढंही काही गरम नाही आहे, एवढंही काही गरम नाही वाटून राहिलं बाई मला खरंच पाहतं. वहिनी, खूप तर गरम नाही आहे जी तुमचा अंगजी. हा, असं काऊन वाटत आहे तुम्हाला जास्त गरम?
माहीत नाही ना जी श्वेताताई, माहीत नाही ना, लयच असं अंदरून का नाही असं वाटते आगच भडकली का काय का.
जा बापा दवाखान्यात मग, जा जा दासासोबत दवाखान्यात चालले जा. खरं काय ना खोटं काय, वाटतही नाही एवढं गरम. साधं कोमट वाटते नॉर्मल, तसं तर सर्वच लोकांचं राहते नॉर्मल गरम.
10 वेळा येऊ येऊ पाहून राहिल्या, 10 वेळा येऊ येऊ पाहून राहिल्या श्वेताताई. हा, मायनं सांगितलं असं का लयच गरम आहे का पाहून ये म्हणून.